हॅलो, तर चला आता आली आहे कोल्हापूर आणि आता उतरायचं आहे आणि रूमकडे जायचं आहे. आता फ्रेश होऊन आम्ही आलो आहे इथे नाश्त्याचा आनंद घ्यायला आणि मोठमोठ्या हॉटेलपेक्षा हा नाश्ता खरंच खूप सुंदर असतो. तर महाद्वार रोडलाच आम्ही रूम बघितली होती आणि हे मंदिराच्या बाहेरील बाजूस सगळीकडेच हा नाश्ता मिळतो, म्हणजेच आप्पे, त्यानंतर थालीपीठ आणि उत्तप्पा. तर जास्त काही प्रमाणात इथे वेगळं असं काही मिळत नाही, परंतु हॉटेलच्या तुलनेत खरंच ही चव खूप छान असते. तर मला तर खूप आवडला हा नाश्ता. आणि त्यानंतर आता निघालो आहे आम्ही ह्या मेव्याकडे. तर खूप भारी असं दिसत होतं म्हणून आम्ही इकडे आलो आहे घ्यायला. तर ही आहे चिंच, तिखट तिखट गोड चिंच आणि त्यानंतर इथे मसाला लावलेला आवळा. तर इकडे बऱ्याच प्रमाणात असं वेगवेगळं फळं होती, स्टार फ्रूट होता, त्यानंतर कैरी. तर कैरी तर नव्हे, तो आंबाच होता, आम्ही घेतलेला होतं, परंतु तो पूर्णपणे आंबाच लागला. आणि इथं जे आहे दिसतंय तो म्हणजे ड्राय केलेला आहे, म्हणजे सुकवलेला आवळा आहे, त्याचे चकत्या करून. तर इथून थोडंसं घेऊन आता आम्ही निघतोय ज्योतिबाकडे. तर ही जी रिक्षा आहे तर ही आम्हाला टाऊन हाऊसपर्यंत सोडणार होती. वीस वीस ते तीस रुपये घेतात, परंतु इथून डायरेक्ट ज्योतिबाला जायचं असेल रिक्षा करून तर सहाशे ते सातशे रुपये ते घेतात. तर टाऊन हाऊसला जाऊन तिथे बसेस लागतात ज्योतिबाच्या. तर महिलांना जे आहे ते सोळा रुपये तिकीट आहे आणि पुरुषांना बत्तीस. तर इथे बाकीच्या पण ज्या गाड्या आहेत पर्सनल त्यासुद्धा जातात, तर त्या पूर्ण भरल्याशिवाय जात नाही. तिथे वीस ते तीस रुपये असं तिकीट आहे तिथे पण. तर येऊन पोचलो आहे आम्ही इथे आणि भरपूर असं सुंदर वातावरण तयार झालेलं आहे. आम्हाला पहिलं वाटलेलं खूप पाऊस आहे समोर बघून, पण हे सगळं धुकं आहे. तर फक्त अर्ध्या तासातच आपण इथे येऊन पोचतो कोल्हापूरपासून, म्हणजेच टाऊन हाऊस. आणि स्वतःची गाडी असेल तर त्यापेक्षा कमी वेळामध्ये येतो. तर चला आता निघूया मंदिराकडे. जेव्हा रिक्षावाल्यांना विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की ते खूप लांब सोडतात बसवाले आणि तुम्हाला मंदिराकडे जायला अर्धा तास लागतो, पण ते फसवे धंदे आहेत त्यांचे. तर चला जाऊ द्या, आपण पोचलोय आता मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ. तर पाऊस हा मध्ये मध्ये पडतच होता. तर समोर मला प्रवेशद्वाराजवळ काही दगडाचे दिवे वगैरे दिसले, तर मला दिवा घ्यायचा होता. तर इथे दगडाचं जातं, त्याच्यानंतर दिवे आणि पाटा वरवंटा असं ठेवलेलं होतं. तर ह्याच्यातून मला दिवा घ्यायचा होता. तर हा दिवा खूप छान प्रकारे म्हणजे जळतो आणि भरपूर तेल असं त्याच्यामध्ये बसतं, त्याच्यामुळं हा दिवा मला घ्यायचा होता. तर चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.